नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता चौथीच्या तयारीमध्ये समानार्थी शब्द भाग एक हा व्हिडिओ आपण पाहिला असेल, त्याचाच पुढचा भाग आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण असणारे समानार्थी शब्द आपण भाग एक मध्ये पाहिलेले आहेत. उर्वरित समानार्थी शब्द आपण भाग दोन मध्ये आज पाहतोय. चला तर मग सुरुवात करूयात. पैसा, धन, दौलत, वित्त, द्रव्य. नाक, नासिक, घाणे धानेंद्रिय. तोंड, मुख, वदन, आनन. नदी, सरिता. पर्वत, गिरी, अचल. झाड, तरु, वृक्ष. ममता, माया, प्रेम, वात्सल्य. दुःख, त्रास, वेदना, यातना, पीडा, क्लेश. बैल, वृषभ. घोडा, वारू, तुरग, हय, अश्व. पक्षी, पाखरू, अंडज, विहंगम, खग, द्विज. कुत्रा, श्वान. हत्ती, गज, गजराज, कुंजर. सिंह, केसरी, वनराज, शार्दूल. हरिण, मृग, सारंग, कुरंग. मोर, मयूर. गरुड, खगेंद्र, द्विजराज. भुंगा, मिलिंद, भ्रमर, मधुकर. कावळा, काक, एकाक्ष. मासा, मत्स्य, मीन. पोपट, राघू, रावा, कीर, शुक. साप, सर्प, भुजंग, अही. कलंक, बट्टा, दोष, काळीमा. नमन, वंदन, अभिवादन, नमस्कार. अरण्य, जंगल, वन, कानन, रान, विपिन. वारा, वायू, अनिल, पवन, समीर, मरुत. होडी, नौका, नाव, तर. ज्ञाता, शहाणा, जाणकार, ज्ञानी, तज्ज्ञ, सुज्ञ. दूध, दुग्ध, पय. शंकर, महादेव, रुद्र, भालचंद्र, चंद्रशेखर, महेश, सांब. सावध, जागृत, तत्पर, दक्ष.
चंद्र, शशी, हिमांशू, सुधाकर, रजनीनाथ, इंदू, इंद्र, सुरेंद्र, देवेंद्र, नाकेश, वज्रपाणी, बाग, उद्यान, उपवन, वाटिका, बगीचा, पान, पत्र, दल, पल्लव, पर्ण, ढेकून, मतकून, खटमल, तलवार, समशेर, शतक, शंभर, शेकडा, शत, अग्नी, पावक, वन्ही, वैश्वावर, विस्तव, अनल, इज्जत, अब्रू, मान, प्रतिष्ठा, मोफत, विनामूल्य, फुकट, मुख्य, प्रधान, श्रेष्ठ, प्रमुख, गाव, खेडे, ग्राम, आई, माता, जननी, माय, जन्मदा, जन्मदात्री, वानर, मर्कट, शाखामृग, कपी, भांडण, कलह, झगडा, कज्जा, तंटा, क्षुधा, भूक, सीमा, मर्यादा, शिव, काष्ठ, लाकूड, वासना, इच्छा, शीन, थकवा, भेकड, भित्रा, भ्याड, गगन, नभ, व्योम, आभाळ, अंबर, अस्मान. धन्यवाद. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये उर्वरित समानार्थी शब्द पाहिलेले आहेत. लक्षात घ्या, काही समानार्थी शब्दांचे एक किंवा दोनच अर्थ आपल्याला या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत आणि काही शब्दांमध्ये जास्त अर्थ आपल्याला दिलेले आहेत. तर हे सगळे जे काही असतील, एक असेल, दोन असेल किंवा जास्त असतील, हे सगळे अर्थ आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, कारण त्यातला कुठलाही पर्याय आपल्याला प्रश्नामध्ये येऊ शकतो. त्यामुळं हे सर्व व्हिडिओ आपण काळजीपूर्वक ऐका आणि दिलेले सर्व समानार्थी शब्द पाठ करून ठेवा. फक्त प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता चौथीसाठीच नाही, तर इथून पुढं तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये नक्कीच या दोन्ही व्हिडिओमधले सर्व समानार्थी शब्द उपयोगी पडतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.